दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अलिबागच्या क्रिकेटच्या मैदानावरून खासदार सुनील तटकरे यांचे नाव न घेता आपला औरंगजेब सुतारवाडीला असल्याचे म्हटले होते. यानंतर रायगड जिल्ह्यात महायुतीत काहीच अलबेल नसल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. तर यापुढेही वादविवाद वाढणार असल्याचे स्पष्ट संकेतच मिळत होते.
अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचा औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी करा, यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढवण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी.
आता याच वादावर खासदार सुनील तटकरे यांचे सुपुत्र माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. कालची आलेली गद्दारांची पिळावळ जर अशा प्रकारे वल्गना करत असतील तर जशास तसे उत्तर देऊ, अशा शब्दात अनिकेत तटकरे यांनी महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला आहे. रायगडमध्ये महायुतीत पडलेल्या या मिठाच्या खड्याने पालकमंत्रीपद किती लांबणीवर पडतंय या प्रतीक्षेत आता रायगडकर आहेत. राजकीय वातावरण ढवळून निघालेले असताना रायगड जिल्हा मात्र पालकमंत्री विना पोरका झाल्याची खंत सुज्ञ नागरिक बोलून दाखवत आहेत.
सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध मी या ठिकाणी करतो. गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी अहोरात्रपणाने काम करत आहेत. हे कालचे आलेले पिल्लावळ, गद्दारीचे पिल्लावळ, तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील, जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ. खरं तर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जतमधनं सुरू झालेली आहे, त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. स्वतःला सत्यवान मानणारं किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केविलवाणी तो करतायत, आपण पहा, मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे देतो. हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत. मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो. आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो. मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे. थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणे साहेब अजून मागे गेले असते. स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वालगांना करावे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.